जगताप मॅडम, त्यांची खूप भाषणं मी ऐकलेली आहेत. कोल्हे मॅडम, नंतर जाधव मॅडम आणि बिराजदार मॅडम आणि तुमचा सगळा म्हणजे यशवंत गायकवाड या माझ्या मित्राने हा जो उपक्रम आयोजित केलेला आहे, पहिल्यांदा त्याबद्दल त्याचं मनापासून अभिनंदन करतो. आणि गायकवाड साहेब, आपण जरा 2 मिनिट इकडे येता का? खरं म्हणजे गायकवाडांचा मला सत्कार करायचा होता या, परंतु सत्कार न करता शब्दाची एक शाल असते, तर एक शेर मी गायकवाडांना अर्पण करतो. मित्रो, हा जो सगळा खटाटोप आहे आणि आपल्याला देशाच्या प्रत्येक माणसापर्यंत पोहोचण्यासाठी हा जो बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्ह उपक्रम त्यांनी सादर केलेला आहे, तर हे इतकं सोपं काम नाही. मित्रो, जिंदगी घनदाट आहे, जिंदगी घनदाट आहे, नागमोडी वाट आहे. जिंदगी घनदाट आहे, नागमोडी वाट आहे, ती तशी आहे तरी पण हा गडी बेफाट आहे, ती तशी आहे तरी पण हा गडी बेफाट आहे. मित्रो, आता तुझ्या प्रेमा पोटी या कार्यक्रमाची सुरुवात करतो. एवढं सांगतो, बस बस सर्वांना सांगतो, ज्या कवीच्या लेखणीला प्रेयसीचा स्पर्श होतो, ज्या कवीच्या लेखणी, तुमचं झालेलं दिसतो पूर्वीपासून, ज्या कवीच्या लेखणीला प्रेयसीचा स्पर्श होतो त्याचा अरे सगळीकडे उत्कर्ष होतो. तुझ्या रूपा माझ्याकडेच का हा बघतो गुलाब आहे. मग अशी त्या मुलीने गुलाब दिला, तर मला असं वाटतं की हा गुलाब माझ्याकडे बघतोय. माझ्याकडेच का हा बघतो गुलाब आहे, प्रत्येक पाकळीचा न्यारा रुबाब आहे. माझ्याकडेच का हा बघतो गुलाब आहे, प्रत्येक पाकळीचा न्यारा रुबाब आहे. माझ्याकडे राहाया येतात फुल बागा, माझ्याकडे राहाया येतात फुल बागा, जाहीर सांगतो की मीही नवाब आहे, जाहीर सांगतो.
तुझ्या रूपाचा गुलाब ताजा अजून माझ्या तुझ्या रूपाचा गुलाब ताजा अजून माझ्या मनात आहे, अजूनही मी दवाप्रमाणे गडे तुझ्या पाकळ्यात आहे. उगीच तू टाकलीस माझ्या अंगावरती फुले जुईची. यशवंत गायकवाडांनी मला बोलवलं, उगीच तू टाकलीस माझ्या अंगावरती फुले जुईची, क्षणभर झाला भास मलाही अजून मी चांदण्यात आहे. कधीच नाही मला भेटली रूप गर्विता वसंत सेना, कधीच नाही मला भेटली रूप गर्विता वसंत सेना, तरी कुणाची हिरवी सळसळ आयुष्याच्या बनात आहे. जरी जगाया कारण नव्हते तरी अकारण जगलो नाही, जरी जगाया कारण नव्हते तरी अकारण जगलो नाही. तुझ्या कोवळ्या लावण्याची मिठीत माझ्या प्रभात आहे, तुझ्या कोवळ्या लावण्याची मिठीत माझ्या प्रभात आहे. तुझ्या रूपाचा गुलाब ताजा अजून माझ्या मनात आहे, अजूनही मी दवाप्रमाणे गडे तुझ्या पाकळ्यात आहे. प्रेम म्हणजे प्रियकर आणि प्रेयसीचं हेच मला अपेक्षित आहे, दुसरं नाही. आता सर म्हटले ते की मबा केस पांढरे झाले आणि प्रियकर प्रेयसीचं मी त्यांना सांगतो की हे केस पांढरे झाले नाही तर हा म्हाताऱ्याचा मेकअप केलेला आहे. मी आता एक रुबाई ऐकवतो. रुबाई म्हणजे रुबाबदार बाई. ज्या रचनेचा रुबाब असतो तिला रुबाई असं म्हणतात. बघा एक रुबाई. मी म्हाताऱ्याचा मेकअप घालून जगतो, मी म्हाताऱ्याचा मेकअप घालून जगतो, दुनियेचे लफडे चष्मा काढून बघतो. मी म्हाताऱ्याचा मेकअप घालून जगतो, दुनियेचे लफडे चष्मा काढून बघतो. ही ऍक्टिंग आहे, हा अभिनय आहे, तिला शोधण्यासाठी जिंदगी हरवली माझी तरणीसाठी, जिंदगी हरवली माझी तरणीसाठी. परवा आमचा दिनेश भोसले मित्र आहे, आता गझल गातो सांगेल, तर त्याने सांगितले बाबा आता हा मेकअप पुसा. मी पुसून टाकेन मेकअप म्हाताऱ्याचा, मी पुसून टाकेन मेकअप म्हाताऱ्याचा, पण रोल पाहिजे मला तिच्या नवऱ्याचा. मी पुसून टाकेन मेकअप म्हाताऱ्याचा, पण रोल पाहिजे मला तिच्या नवऱ्याचा. गड अवघड नाही मुळीच साताऱ्याचा, गड अवघड नाही मुळीच साताऱ्याचा, दांडगा अनुभव आहे म्हाताऱ्याचा, दांडगा अनुभव आहे म्हाताऱ्याचा. शेवटची आपल्या सर्वजण तुम्ही आहात, तर एक दोन फक्त रचना सादर करतो, कारण वेळेचं बंधन आपल्याला आहे.
मित्रो, ज्यांना कुणीच नाहीत मुले बाळेही नाहीत, ज्यांना कुणीच नाहीत मुले बाळेही नाहीत, त्यांनी त्यांच्या वंशासाठी फक्त झाडे लावावीत. ज्यांना कुणीच नाहीत मुले बाळेही नाहीत, त्यांनी त्यांच्या वंशासाठी फक्त झाडे लावावीत. मुले बाळे लेकी सुना जेव्हा माघारी जातात, मुले बाळे लेकी सुना जेव्हा माघारी जातात, अशा वेळी चितेवरी फक्त झाडे जळतात. झाडे कोणाचेही पाय डोक्यावरती घेतात, झाडे कोणाचेही पाय डोक्यावरती घेतात, सावलीचा आशीर्वाद कुणालाही वाटतात. प्रेम करा येते त्यांनी प्रेम करून बघावे. कुणी अडवलंय तुम्हाला? मलाही अडवलेलं नाही. मगाशी येताना मग थोडा उशीर आलो, याचं कारण एक मुलगा मोबाईलवर बोलत होता, what where and why, what where and why. तेव्हा मी सर पुढची ओळ केली, what where and why, what where and why. तुमचं जमत नसेल तर मी ट्राय करू काय? काय हरकत आहे? प्रेम करा येते त्यांनी प्रेम करून बघावे, झाडे आणि सावल्यांचे नाते बघून करावे, झाडे आणि सावल्यांचे नाते बघून करावे. सरांचा हा चॅनल हा देशभक्तीकडे जाणारा चॅनल आहे आणि त्यांच्यासाठी एक चार ओळी. या देशाला धर्म कशाला, या देशाला धर्म कशाला, घटना ठेवा रोज उशाला. या देशाला धर्म कशाला, घटना ठेवा रोज उशाला. एक तिरंगा असे पुरेसा, मानवतेचा धवल यशाला, मानवतेचा धवल यशाला. येईल वेळ तेव्हा आम्ही बघून घेऊ, येईल वेळ तेव्हा आम्ही बघून घेऊ. मधुमास संपला की ढग पेटवून देऊ, मधुमास संपला की ढग पेटवून देऊ. आणि एक महिलांसाठी गझल. माझा तिमिर कोणी उद्धारणार नाही येथील दैवतांना, माझा विचार आहे आता हिमालयावर ओता वरून पाणी, लागलं तर विमानाने होता. आता हिमालयावर ओता वरून पाणी, बर्फात पेटलेला आतून जाळ आहे, बर्फात पेटलेला आतून जाळ आहे. मित्रो, अवमान येथील श्रेयांस त्यांची पुस्तके वाचू नका, भाषणे ऐकू नका.
अवमानिती स्त्रियांस, त्याच्यासाठीच मी आलो खरं म्हणजे सांगायला या 4 ओळी. अवमानिती स्त्रियांस त्यांची पुस्तके वाचू नका, भाषणे ऐकू नका. अवमानिती स्त्रियांस त्यांची पुस्तके वाचू नका. जरी तो धर्मग्रंथ असला तरी त्याला आणि त्याच्यामध्ये जर स्त्रियांची निंदा असेल, अवहेलना असेल, तर तो धर्मग्रंथ इंद्रायणीच्या पाण्यात बुडवू नका, त्याला गटारात कोंबा. म्हणून अवमानिती स्त्रियांस त्यांची पुस्तके वाचू नका, सोडून जातात त्यांना त्यांच्या स्वतःच्या बायका, त्यांच्या परी सौंदर्य बेष्टे तुम्ही तरी होऊ नका. पाहू नका घरच्या घरी फुकटातही शोकांतिका, पाहू नका घरच्या घरी फुकटातही शोकांतिका. आणि समारोप असा, धाडले प्राजक्ताने मला. मित्र, आपलं आयुष्य फार छोटं आहे, एका दिवसाचं आयुष्य आहे. धाडले प्राजक्ताने मला, हा ते सांगायचं राहिलं की फार छोटं आयुष्य आणि याच्यामध्ये काय, जीवन आहे फार तोकडे, त्यात भेटती कैक माकडे. जीवन आहे फार तोकडे, त्यात भेटती कैक माकडे, त्यांना देऊन चणे फुटाणे, सुटून जाती लोकशहाणे. तुम्ही सगळेजण सुटून जा, मी पण जातो. जाता जाता एवढं सांगतो की धाडले प्राजक्ताने मला तुम्हाला तुमचे सांगायला, धाडले प्राजक्ताने मला तुम्हाला तुमचे सांगायला, अरे हा जन्मच आहे दिला फुलांची पखरण वेचायला. चमेली जाई जुई मोगरा, बघून घे शेवंतीला जरा, बाग हा आजच आहे खरा, आजचे गाणे गा पाखरा. आणि शेवटी कार्यकर्त्यांसाठी सर्वांसाठी, छोटा असो की मोठा आवाज वाढवा, छोटा असो की मोठा आवाज वाढवा, पण दार जिंदगीचे जोरात ठोठवा. स्वर्गास आग लागो तिकडे बघू नका, दर्यात पोहणारा माणूस वाचवा.
खूप छान सर, तुम्ही थोडक्यातच खूप छान माहिती सांगितली आणि.